मुळशी येथील संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूल देशातील शिक्षण क्षेत्रात अभिमानास्पद कामगिरी करत असल्यामुळं स्कू न्यूजमार्फत जयपूर इथे झालेल्या ग्लोबल एज्युकेशन अवॉर्ड कार्यक्रमामध्ये प्रथम क्रमांकाची उदयोन्मुख शाळा दोन हजार पंचवीस हा सन्मान प्राप्त झाला आहे. जयपूर या ठिकाणी झालेल्या या सन्मान सोहळ्यात संजय घोडावत शिक्षण समूहाचे विश्वस्त विनायक भोसले यांनी प्रमुख अतिथी रवी संतलानी यांच्या हस्ते सन्मान स्वीकारला. यावेळी एस जी आय एसचे लकी सुराणा हे उपस्थित होते. नव्यानं सुरू झालेल्या या शाळेनं जीवन कौशल्य शिक्षण, सर्वसमावेशक शिक्षण आणि सामुदायिक व सहयोगी उपक्रम व भविष्यातील गरजा ओळखून विद्यार्थ्यांना उत्कृष्ट शिक्षण दिल्याबद्दल हा पुरस्कार प्राप्त झाला आहे. या सन्मानाप्रती बोलताना विश्वस्त विनायक भोसले म्हणाले की चेअरमन संजय घोडावत यांची दूरदृष्टी व संचालिका सस्मिता मोहंती यांचे परिश्रम व विद्यार्थ्यांना सर्वोत्कृष्ट देण्याचा प्रयत्न यामुळेच हा सन्मान प्राप्त झाला आहे. तसेच विद्यार्थ्यांना जागतिक दर्जाचं शिक्षण देण्याच्या आमच्या सातत्यपूर्ण प्रयत्नामुळे हा पुरस्कार प्राप्त झाला आहे. अत्याधुनिक शैक्षणिक सुविधा, नवोपक्रम, उत्कृष्ट निकाल आणि शिक्षकांचं समर्पण, प्रायोगिक शिक्षण पद्धती, उच्च शिक्षित शिक्षक, जागतिक दर्जाचं शिक्षण या सर्व गोष्टीला आम्ही महत्त्व देतो असे विचार व्यक्त केले. या पुरस्काराबद्दल चेअरमन श्री संजय घोडावत व सेक्रेटरी श्रेणिक घोडावत यांनी विश्वस्त श्री विनायक भोसले, संचालिका सस्मिता मोहंती यांच्या शिक्षण क्षेत्रातील अमूल्य योगदानाबद्दल त्यांचं मनपूर्वक अभिनंदन केलं. प्राचार्य मिता शर्मा, शिक्षक वर्ग, विद्यार्थी आणि पालकांचंही त्यांनी अभिनंदन केलं व आभार मानले. या पुरस्काराबद्दल सर्व स्तरातून शाळेच्या मॅनेजमेंटचे अभिनंदन व कौतुक होत आहे. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.